मम्मी कुठे गेली? थांबा, बघते जरा. मम्मी, तू इथं काय गच्चीव करते ग?
अगं, वाट बघायला लागल्या पप्पाची यायची.
कशाला?
अगं, आम्ही दोघं जायचंय जेवायला बाहेर आणि
मला पण यायचंय.
अरे बाळा, नको. रात्रीचं पाऊस येतोय आणि लहान मुलांनी रात्रीचं यायचं नसतं पार्टी.
तू कशाला जात्या?
मी जाणार आहे मग पप्पा बरोबर.
अशी नेटची नेटची साडी घालून.
छान दिसते का ग? छान दिसते. Thank you, thank you.
ऐक की, मला पनीर खायचं, पनीर पाहिजे.
हा. अरे बाबू, आता माझ्याकडे वेळ आहे का सांग तुम्हाला?
मग मला यायचंय.
नको यायला. पनीर करायला माझ्याकडे वेळ नाही आता. नंतर नंतर आली ना मी तुला करून देईन.
मग 500 रुपये दे.
आता 500 कशाला आणि?
मग 500 रुपये दे. कॅफेमध्ये जाते ना आम्ही, पिझ्झा बर्गर खातो.
पैसे नाही 500 रुपये. मला ती जेवायला जायला केवढ्याला पडायचं? त्या 500 रुपयात मी किती काय काय आणेन बाबू? माझ्याकडे 500 रुपये असल्यावर मग मी जर गेले असते का पप्पा संग जेवायला, सांग बरं?
मला पण यायचंय मग.
मग आपण दोघीच गेलो असतो मग मी कशाला पप्पा संग डिनर डेटला जाते? आपण दोघी गेलो असतो हॉटेलमध्ये जेवायला.
मला पण यायचंय.
आपण नेक्स्ट टाइम आहे ना दोघी जण हॉटेलमध्ये जेवायचं मग.
मग चायनीजला दे पैसे.
काय बाय पोरगी आहे ग, चायनीज खायचं नसतंय. त्यांना पोटात का नाही पोट हे होतं. चायनीज ना पोटात हे होतं ग. चायनीज शरीराला चांगलं नसतं बाबू.
मग मला पण यायचं.
अरे नको खायला, तिकडे लहान मुलं अलाउड नाही ती.
हाय ते, हाय ते, सगळ्यांची येते ते.
नाही ती, नाही ती कुठं सुद्धा अलाउड नाही ती. बया बया, कसला बया नवरा ग बया, अजून मला आला नाही.
येते ती सगळीजण.
काय करू ग?
जा वरती बघ वरून.
कुठं वरती बघू आता? वरच्या गच्चीवर जावं?
हम्म.
नको बाई, मी तिथनं पडेल की. ती काय गच्ची आहे वरती दिसायला?
अयो.
तिथनं दिसना तिथनं दिसते तर बाई. काय तुझं नॉलेज, बस ग.
मग तिथून पाक ही दिसत या.
काय दिसतंय?
काय म्हणते ते, पूर्ण गाव दिसतंय.
पूर्ण गाव कसं दिसतंय? गप बस, याड लावू नको. गप आजी काय करते ती खात जा.
नाही बा, मला पण यायचं आहे.
अगं, मी इथं तुला सांगायचं कशी वाट बघायला लागली पप्पाची पटापटा. नाहीतर ती आजी मला लावल कामाला आणि मला लावल आत्ताचा स्वयंपाक संध्याकाळचा करायला.
नाही नाही, मी आता आजीला सांगणार तू नेत नसलीस.
संध्याकाळचा स्वयंपाक करायला लावून नंतर मी इथे येऊन पप्पाची वाट बघत बसल्या. लवकर पप्पा पटाक दिला आला, मी पटापटा तुला सांगा त्यांना चहा करून देणार. अशी गाडी बसणार टुंडीने जाणार त्यांच्या संग फिरायला.
मला पण यायचं, मला पण यायचं, मला यायचं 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 यायचं.
लहान मुलांनी हट्ट करायचं नसतो.
करायचा असतो.
नसतो करायचा.
करायचा
अति आगाऊपणा नाही चांगला.
असतो चांगला.
नको. नको म्हणल्यावर नको.
मी येणार आहे, मी येणार आहे,
नाही यायचं.
मी येणार आहे, येणार आहे,
नाही यायचं. नाही यायचं.
येणार आहे, येणार आहे, येणार आहे, येणार आहे, येणार आहे, येणार आहे, येणार आहे,
नको म्हणल्यावर नको. नाही यायचं. फटके देईन ना आता पुढे बोललीस तर लय फटके देईन.
येणार आहे.
एक तर माझा मूड पप्पाने खराब केलाय, तू आणि करू नको. एक तर लय ना झालं हा, सगळ्यांनी डोकं माझं फिरवून ठेवलंय सा.
मी येणार आहे, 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 मी येणार आहे,
नाही यायचं एकदा सांगितलंय ना, आता पुढे बोललीस की फटके देईन.
मी येणार आहे.
काय अगं मम्मा, मी येते की एकटीच येते, फक्त बाहेर राहू देत.
नको नको, काय नाही येत. भैयाला पण नको, तू पण नको. लहान मुलांनी यायचं नसतंय.
ना, मला यायचं आहे ग.
नको, मी तुला येताना तिथून खाऊ आणते.
नको.
पार्सल आणते मी हॉटेलमधनं तुला.
नको.
मस्तपैकी आणते.
नाही.
तुला पनीर खायचंय ना?
यायचंय मला.
पनीर रोटी आणते.
यायचंय मला.
नको रे बाबू.
यायचंय.
असं तू लहान आहेस, असं यायचं नसतं नवरा बायकोमध्ये फिरायला.
आम्ही तू पण जाऊ नको.
अगं मी जाणारच ना.
का?
तुझ्या पाठीमागे जायचंच असतं.
जायचं नसतं, जाऊ नको तू.
जाऊ नको कसं? असं कसं हट्ट करती? आम्ही नव्हतं बाई आमच्या मम्मी पप्पाला हट्ट करत. मम्मी पप्पा आमची चालले की
तेव्हा काही किती पार्ट्या नव्हत्या.
हा, किटी पार्ट्या नव्हत्या. मग किटी पार्टी मोठ्या माणसाची असते, लहानांची नसते.
आम्ही येणार आहे.
आपण काय करू किट्टी पार्टी आपल्या इथं?
किटी पार्टीचा अर्थ कळतो का? Kids party.
नाही नाही, तिथं नाही. किट्टी किट्टी बिट्टी काय नाही. किट्टी पार्टी म्हणजे त्याचा अर्थ तुला मोठी झाले की कळेल. आता नाही यायचं.
नाही, मला यायचंय. बाय.
अय्यो, आलं की आता जाते हा. जाऊ.
मी येणार आहे.